तू मेरा कर्मा, तू मेरा धर्मा, तू मेरा अभिमान है.
हम जिएंगे और मरेंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया.
आज 15 ऑगस्ट आहे आणि आज आपला देश 1947 स्वातंत्र्य झालेला आहे आणि आजचा आपला 79वा दिन आहे. त्यानिमित्ताने मी एवढाच संदेश सांगू शकते आणि संदेश सांगायची गरजच नाहीये. आमचे जे राजू भाऊ आहेत, राजू शेख म्हणून, ते स्वतः काय धर्माचे आहेत आणि आपण काय धर्माचे आहेत हे त्यांनी आज दाखवलेलं नारळ फोडून. त्याच्यामुळे एवढाच संदेश सांगते की आपण सर्व धर्म समान वागलं पाहिजे आहे आणि आपली प्रगती, आपल्या भारताची प्रगती कशी होईल आणि प्रत्येक मानवाची प्रगती कशी होईल हे आपण सर्वांनी याची काळजीपूर्वक विचार करून पुढचं पाऊल टाकलं गेलं पाहिजे. तसंच आजचा आज विषय आहे की घर घर तिरंगी झेंडा. तर खरंच सगळ्यांनी हा नेहमीच तिरंगी झेंडा आपल्या मनामध्ये तेवत ठेवायला पाहिजे. फक्त आजच्या दिवसाला नाही किंवा 26 जानेवारी नाही, तर नेहमीच आपल्या तिरंगी झेंड्याचं जे प्रतीक आहे ते मनात आपण त्याचं महत्व बाळगून आपला भारत देश कसा उज्ज्वल सुफल संपन्न होईल याच्याकडे आपण सर्वांनी याचा विचार करायला पाहिजे. आज तुम्ही सगळेजण आलात आणि या कार्यक्रमाची शोभा वाढली, त्याच्याबद्दल मी सगळ्यांचा आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वात प्रथम भारतीय जनतेला माझ्या स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून शुभेच्छा.
आज आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय श्री नरेंद्रजी मोदी यांच्या अध्यक्षतेखाली देश खूप मोठ्या पातळीवर पोचलेला आहे आणि भारतीय जनता पार्टीचा मी एक पदाधिकारी म्हणून मला फार मोठा अभिमान आहे. तरी मी सर्व नागरिकांना भारतीय जनता पार्टीतर्फे आणि माझ्यातर्फे, आमच्या नगरसेविका सौ शिल्पाताई शेलार यांच्यातर्फे शुभेच्छा देतो.